नमस्कार, शुभ संध्याकाळ. आजच्या रविवारच्या ब्लॉगमध्ये आपलं खूप खूप स्वागत आहे. आणि मी आज लागलेली आहे गार्डनच्या कामामध्ये. आणि आज काय काय काम करत आहे पहा. खूप काम आहे तसं, पण पाहते किती होईल तेवढं काम करून घेते. इथं मी काल जागा करून ठेवलेली होती, तर इथं चांगलं गवत वगैरे सर्व काढलेली आहे. फक्त माती सैल करायची आहे आणि ते माती सैल करून इथं मी लावणार आहे मेथी. तर पहा करत आहे मी. चांगली माती, खूप छान माती आहे, ऊन पण येतं ह्या ठिकाणी. आणि पाहावं आता मेथी इथं येईल की नाही. त्या टबमध्ये, दोन टबमध्ये मी मेथी लावलेली होती पण आलीच नाही. ते कशामुळे वेस्ट झाली, दोनदा मी ट्राय केलं पण आली नाही. तर आता इथं मी आशा वाटते मला की इथं मेथी येईल. ऊन पण येतं आणि जागा पण छान आहे, माती पण छान आहे, म्हणून मी खूप छान त्याला अगोदर माती सैल करून घेतली आणि बरोबर असं वाफे केल्यासारखं केले. आणि तेवढ्यातच मी आता मेथीचं बी आहे, दाना जे मेथी असते तेच मी इथे टाकत आहे. आणि अगोदर विटा आणून मी इथं लावत आहे, म्हणजे थोडंसं छान सेफ्टी होईल तिकडं कुणी. तर मी हे काम करत होते तर इकडे बाजूला पहा, शेजारचे आपले काहीतरी जाळत आहेत, खूप धूर दिसायला लागलं, म्हणून मी पण पाहत आहे की असं काय आहे. तर वाटलं काही झालंय का, तर कळालं की इथं त्याने काहीतरी जाळत आहेत आपले शेजारचे. तर मग मी मेथी दाणा आणूनच ठेवले होते, तर मेथी इथं मी घालून घेते आणि घालून वरी माती झाकून घेते त्या मा मेथीला, तर खूप छान येईल. आणि वरून थोडंसं पाणी शिंपडते. आता सकाळीच पाणी मारलेलं आहे म्हणून मी आता सगळ्या ह्याला काय पाणी मारणार नाही. तर आता पहा दुसरं काम म्हणजे इथं पण जागा खाली आहे. काल मी तुम्हाला दाखवलेले होते की इथली मी पूर्ण जे काय होतं म्हणजे तांदूळशा होती ना, ते सर्व मी काढून घेतलेली होती. आणि इथं एकच टमाटरचं झाड आहे पहा, इथं दहा टमाटरचे झाडं होते, सगळेच गेले एक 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 करत, आता फक्त एक राहिलेला आहे. त्याला वाचवायचा प्रयत्न चालू आहे, त्याची जोपासना खूप करत आहे. पाहावं आता ते आलं तर आलं, व्यवस्थित तर आहे आता सध्या तरी. तर इथं पण मी थोडंसं म्हणजे कोणतं तरी बी टाकून घेते. कोणतं म्हणजे काय, इकडं पुढे त्याच्या भेंडी आहे, तर इथं पण भेंडीच टाकून घेते ऑलरेडी. हे पहा भेंडीचं बी आहे माझ्याकडे, तर छान व्यवस्थित येईल इथं. ऊन पण येत आहे आणि भेंडीजवळ भेंडी होऊन जाईल आणि बी पण चांगलंच आहे.
फ्रेशच बी आहे. तर हेच बी मी तिकडं टाकलेली होते तर आलेलं होतं. तर आता मी हे भेंडी टाकून घेतली जागी जागी आणि वरी माती पण झाकून घेतली बियाला. आता वरी थोडंसं पाणी शिंपडलं की मग व्यवस्थित येतं. आता इकडे पण आहे थोडी जागा, जे काल मी तांदूळशाची भाजी काढून घेतली होती. तर इथं पण मी काहीतरी लावते. पहा मी काय लावते आणि काय नाही. थोडंसं अगोदर चांगलं त्याला माती सैल करून घेते आणि माती सैल केल्यानंतर कोणतंही माती सैल करून घेणं व्यवस्थित फारच आवश्यक असतं. आणि अगोदरच काय माती सैलच असते आमच्या इथली, तसं चांगली माती आहे, चांगली जमीन आहे, खडकाळ जमीन आहे खूप चांगली. अगोदर आम्ही इथं प्लाट घ्यायच्या अगोदर शेतीच होती, ऊसाची, ज्वारी, असं शेंगा वगैरे यायची. असं जे वयस्कर माणसं आहेत ते सांगतात की इकडं पूर्ण शेती होती आणि इकडं त्या सिटीचे लोक इकडे येत नव्हते, भी भ्यायचे इकडे यायला. पण आता पहा घरच घरं झालेली आहेत सगळीकडे. तर हे मी टाकते म्हणजे वरणाचे शेंगा असतात ना, त्याचं बी आहे. पाहावं येतं आहे का, तर ते मी जागी जागी दोन चार सहाच आहे त्याचे बी आणि सहा बी मी इथं टाकून घेते. तर पाहावं आलं तर ठीकच आहे. तर काय होतं आणि काय नाही, येईल कोणतंही येतं, सावकाश येतं, कोणतं लवकर येतं. आणि आपल्याला उशीर न आलं की वाटतं का आलं नाही बी, का आलं नाही, उठलं नाही, असं आपल्याला खूप म्हणजे वाटत असतं नेहमी. तर आपण पण थोडंसं सब्र ठेवावं लागतं. तर चला तुम्हाला मी हे दाखवते. हे पहा आता इथं सगळं मी लावलेलं सगळं व्यवस्थित कसं काय आहे सर्व पहा तुम्ही पण. आणि हे पहा इथं सगळं आता घुशीचं तर काहीच प्रॉब्लेम नाही, घुशीनं आता चक यायचं बंद केली आहे, कारण मी किती कॉन्क्रीट आणून घातले ना, त्यामुळे ती आता येत नाही वरी. पाहू आणि कुठे वेज केली तर पाहता येईल. हे पहा किती मस्त असे फुलं वगैरे आलेले आहेत. हे पहा पेरू किती मस्त लागलेले आहेत ना, एकदम टेस्टी, एकदम गोड गोड पेरू आहेत. या खायला तुम्ही पण पेरू. तर चला हे पहा. आणि तुम्हाला आता विशेष म्हणजे आज दोन फुलं एकदम सुंदर असे गार्डनमध्ये आलेले आहेत, ते तुम्हाला मी दाखवते. चला पुढे. तर आणि हे पहा, हे पहा किती मस्त आलेले आहेत. आणि ह्याचं आता सीझन सुरू झालेलं आहे. हे फूल यायचं आणि पेरूचा सीझन आमच्या गार्डनमध्ये सुरू झालेला आहे. हे पहा मिरच्याची रोपं. आणि असं अशा प्रकारे गार्डन खूप छान अशी सजलेली आहे. तर आजचा जो सुविचार होता मी तुम्हाला पाठवलेला तो असा होता की ज्वारी नसलेली कणसं, गर नसलेली फणसं आणि विचारधारा नसलेली माणसं ना आपल्या कामाची असतात ना दुसऱ्याच्या कामाची असतात. अगदी बरोबर आहे. जी माणसं वैचारिक नसतात, त्यांच्याकडे कोणतीही विचारधारा नसते, अशा माणसांचा काहीच आपल्याला उपयोग नसतो. म्हणजे ते गिरगिटसारखं आपलं रंग बदलत राहतात आणि केव्हाही आपल्याबरोबर ते धोका देऊ शकतात. तर चला मग पहा किती छान छान पेरू आज निघाले. आजच्या ब्लॉगला मी इथंच संपवते. भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.